पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
प्रेमसंबंधावरून भांडण केल्याने प्रियकराने आणि त्याच्या साथीदाराने धारदार हत्याराने 29 वार करून प्रेयसीच्या मावस भावाची निर्घृण हत्या केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. कोणताही पुरावा नसताना चंदननगर पोलिसांनी रात्रभर तपास करून तरुणाची हत्या करून फरारी झालेल्या मारेकऱ्यांच्या मुसक्या 6 तासात आवळल्या, तर 6 अल्पवयीनांना ताब्यात घेतलं आहे. लखन उर्फ सोन्या बाळू सकट वयवर्ष 18, राहणार आंबेडकर वसाहत चंदननगर असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी केशव बबन वाघमारे वयवर्ष 32 यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून प्रथमेश शंकर दारकू वयवर्ष 20, यश रवींद्र गायकवाड वयवर्ष 19, जानकीराम परशुराम वाघमारे वयवर्ष 18, महादेव पांडुरंग गंगासागरे वयवर्ष 19 तसेच बालाजी आनंद वयवर्ष 19 आणि करण निवृत्ती सरवदे वयवर्ष 18, सर्व राहणार बोराटे वस्ती चंदननगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. लखनच्या मावस बहिणीशी आरोपी यश यांचे प्रेमसंबंध होते. बहिणीशी प्रेमसंबंध तोडून लांब राहा असं लखन यशला सांगत होता. शनिवार दिनांक 6 डिसेंबर पुन्हा एकदा लखन आणि यश यांच्यात प्रेमसंबंधावरून भांडणं झाली होती. त्यावरून त्या यश प्रचंड रागात होता. शनिवारी रात्री यशने लखनला भांडण मिटवण्यासाठी ऑक्सिजन पार्क या उद्यानात बोलवलं होतं. लखन सायंकाळी उद्यानात आला. लखन आणि यश यांच्यात पुन्हा भांडणे सुरू झाली. त्यामुळे यश, प्रथमेश आणि जानकीराम यांनी लखनवर 29 वार केले. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर हल्लेखोर पळून गेले. हत्येची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले, पण घटनास्थळी मृतदेह आढळून आला नाही. फक्त रक्ताचा सडा पडलेला होता. पोलिसांनी विविध रुग्णालयाशी संपर्क साधल्यावर लखन एका खाजगी रुग्णालयात असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी 6 तासात आरोपींना अटक केली. पोलीस उपायुक्त सोमय मुंडे तसेच सहाय्यक आयुक्त प्रांजली सोनावणे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ही कामगिरी बजावली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.